नाही नाही नाही, आपण चालू मध्ये टाकू ना. गर्दीमध्ये माईकचं बटन दाबलं गेलं, त्याच्यामुळे सीन काय आला, थोडा साऊंड जो आहे तो इको मोडमध्ये ऐकलेल. दर्शन गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. गर्दी आहे या गर्दीमध्ये पोहोचलोय आणि इथे भेटले हर्षदभाई सुतार.
विषय कोण?
या गर्दीमध्येच भेटला मला पण. आता याला बोललो चल जाऊया आणि फिरूया काय काय दुकान आहेत काय. आणि सुद्धा मित्रांचे स्टॉल आहेत, चला दाखवतो. खूप गर्दी आहे आज. इकडून स्टार्ट, इकडून कुठून तरी स्टार्ट करू. इकडे काय करूया, या गल्लीतून जाऊन त्या गल्ली बाहेर पडूया, त्या गल्लीत घुसूया.
इकडनं इकडे इकडे आधी कुठे जाऊया माहितीये का? इकडे जाऊया, इथून असं येऊया, या गल्लीतून बाहेर इकडे एंड.
हा मग ठीक आहे, ओके चालेल. ही गल्ली खूप सारे घरगुती आयटम्स आहेत इथे. आपला फेवरेट आयटम पापड, म्हणजे भाई जेवायला पापड पाहिजे जेवणामध्ये.
एक 200ला 3.
नाचणी आहे ना, कसं आहे?
40 एक.
ओके. आणि साबुदाण्यामध्ये काही आहे का?
साबुमध्ये हे बघ, पुढे आहेत, साबुदाण्याची आहे, पेणे आहे, बटाटा आणि साबुदाणा मिक्स पेणे आहे.
हा, फेण्यामध्ये.
हे पापड आहेत पोह्याचे,
चला पेण्या बोलतात.
हा, पोहा पापड आहे इकडे.
हे मिरचीचा पोहा 70ला एक आहे.
मला फेण्यांमध्ये मोठं पॅकेट आहे अजून याच्यापेक्षा.
त्याच्यावर मोठं नाही, हे मोठं मध्ये आहे.
किती कसं आहे ते?
हे 70 रुपये. हे गव्हाच्या फूड आहे.
ओके, गव्हाच्या कोरड्या,
हे या जिरा पापड.
जिरा पापड. मला एक याच्यामध्ये पॅकेट द्या, एक त्याच्यामध्ये द्या आणि एक राईस त्याच्यामध्ये. 4 झाले. आणि हे फेवरेट आयटम्स आहेत, म्हणजे आपण घरी खातो त्याच्यामुळे हे पाहिजेच पाहिजे मला. अजून काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
अजून हे बघ, हे नाचणी आहे नळी, हा खिचा पापड,
हा, नाचणीची नळी आहे, तिच्या पापड. हा
हा जिरा याचा पापड आहे, याचा पापड
हा, ठेचा आहे.
हा.
ओके चालेल. मला हे
आणि हे बटाटा उपासाचा, हे लसूण तांदूळ, हे ओवा तांदूळ, हे जिरा तांदूळ, हे मका, हे तांदळामध्ये आहे.
उपासाचा. ओके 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 ओके. नक्की दादाच्या स्टॉलला व्हिजिट द्या. एंट्रन्स केले गेल्या राईट साईडला. मसाल्याचा आपला खमगामा सुटलाय माहिती आहे. विषय विषय
विषय खोल आहे भाई, केवढेच बघा ना.
भाई लोणचे एवढेच ना, आपण फक्त आंब्याचा लोणचा खातो घरी. भरपूर आंबे लसूण आहे.
लसूण आहे भाई, दोन लसूण आहे.
येस, thank you.
लसूण घरी बघा, घरी खावा बसून.
इकडे तुम्हाला बहुतांश मसालेच बघायला मिळतात.
आणि माझ्या जे पाहिजे होते त्या स्टॉलवर पोहोचले भाई. चला रे बाळांनो, पटापट पटापट पटापट. अरे बाला, मसाले, लोणचे हेच आमच्या मालवणी बाजारात भेटेल तुम्हाला. कस्टमाइज शॉप, कस्टमाइज शॉप आहे त्याच्याकडे, हेच पाहिजे होतं आपल्याला.
हेच वाला काय?
येस. भांडुपची प्रिंट कुठे आहे? पाहिजे होतं तिकडे झालं. वात्रट 5 मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंटिंग, मराठी भाषेचे मुलीला टी शर्ट. आम्ही बघूया काय काय चॉईस आहे आमची. हर्षदभाई बघतोय इकडे, त्याला काय पाहिजे. मी सुद्धा बघतोय, जे पाहिजे ते घेऊच. थांबा, वेट करा. फायनल एक टी शर्ट सिलेक्ट केलंय आणि एक नाव सुद्धा सिलेक्ट केलेलं आहे. दाखवलं आता कुठलं आहे ते. गर्वाने ते नाव आहे आपलं, गर्वाने. आपण अजून एक कस्टमाइज करायचं. त्यांचा शॉप सुद्धा आम्हाला समजलेलं आहे कुठे आहे ते. ताई, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. शॉपचा ऍड्रेस आहे bhandup मध्ये कोकण नगरला मोरे मोरे ट्रेडर्सच्या वरती यांचं शॉप आहे आणि त्यांची साईट सुद्धा आहे.
मोरे ट्रेडर्सच्या वरती.
खूप सारी गर्दी आहे तिथे. आपण एक नाव कस्टमाइज केलेलं आहे जे आहे त्यांच्याकडे अवेलेबल आणि अजून एक नाव आपल्याला कस्टमाइज करायचं आहे. आपण त्यांच्याकडून नंतर करून घेऊ मालवणी बाजार संपल्यानंतर. सो आता ते कस्टमाइज कसं करतं, 5 मिनिटामध्ये रेडी होते टी शर्ट, दाखवतो तुम्हाला. इकडे छोट्या मुलांचे टी शर्ट चालू आहे. तुम्ही जर इथे आलात ना, खूप सारे तुम्हाला साईज कुठली पण आहे, खूप सारे अजून नेम्स आहेत त्याच्यामध्ये. बघा, हे आमच्यासाठी आहेत, निर्लज्ज सदासाठी. खूप आहेत, खूप आहेत. हा बुकलेटच मोठा आहे, तुम्ही चॉईस करा आणि भाई प्रिंट करून घ्या इथे. आईचा आशीर्वाद, बाबांची लाट. <laughs> कसले लेन्स पुस ना, मी नाही सुधारणार, हे माझ्यासाठीच आहे. किती झालं? मी नाही. कस्ट is must. Yes, एक नंबर प्रिंट आहेत. आपण आरामात. आणि फायनली भांडुपची झाली का बाबा ती एक्सेल मध्ये?
अरे, तिथं टाकलं तर काय जाणार आहे?
नको नको. फायनली आपले टी शर्ट सुद्धा प्रिंट होते. सोड हिंडायचा. खूप खूप व्हरायटीज आहेत, खूप व्हरायटीज आहेत. तुम्ही आलात नाही ते तुम्हाला बघायला मिळतील आणि यांच्या साईडवरती गेलात तर अजून बघायला मिळतील. प्रिंट झालेला आहे भांडुपकर भाऊचा वडापाव पासून आपला एरिया पण आहे ना बाई इथे हनुमाननगर, प्रतापनगर पासून अजून काय पाहिजे? भांडुपची टी शर्ट आपले प्रिंट झाले आणि अजून एक टी शर्ट आपले कस्टमाइज करायचे, ते आपण लवकरच त्यांच्याकडून कस्टमाइज करून घेऊ आणि ती बॅक प्रिंट असेल आणि काहीतरी युनिक असेल, नवीन आणि bhandupसाठी युनिक असेल. सो thank you so much. आणि कपडा क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे, डेली यूजसाठी एक नंबर. Thank you. Pack करा. ए अवी, काय लोणचे बिंचे हवेत काय? लोणचे बिंचे काय घेताय? घरच्यांनी पाठवलंय. चलो बाय, चलो. जाम गर्दी आहे. अजून एक आवडीचा विषय भेटलाय, लसूण चटणी. हे जेवणावर भारी लागते. घेतो आता ही पण. बस, पॅकिंग रेडी लगेच.
अजून एकदा ताई. हा, लसूण आणि
लसूण चटणी घेतलेली आहे. 60 रुपये 100 ग्रॅम आहे. आणि इकडे बाईने काय घेतलं? शेंगदाण्याचा.
शेंगदाणा चटणी सोलापूरला फेमस आहे, शेंगा चटणी बोलतात.
हो, तुमच्याकडची आहे बाई ती.
बोललो सोलापूरची फेमस आहे.
बस काय भाई, तुमचा इलाका आहे हे, हमारा इलाका आहे हे, कोकणात आहे तुमच्याकडे. पण भाई सगळीकडे फेमस आहे, फेमस.
कोकणी अमर आहे, प्रति कोकणी अमर है bhandup.
भाई bhandup आपलंच आहे.
अभी ओंकार बाइक के साथ आए अभी, मतलब घूमने पर.
विषय घुमायचा झालेला आहे, पण इथं लय गर्दी आहे ना, काय सुचत नाही, काय सुचत नाही. पटापट एक एक जे पाहिजे ते घेतो आणि कल्टी मारतो. इकडे आलात ना तुम्हाला पद्धती सगळं मच्छी वगैरे खायला भेटेल. जाम गर्दी आहे. आपण इकडे बाहेर नाही, आपल्याला जे पाहिजे ते घ्यायला जाऊया ना.
भाई सोबा गर्दीमध्ये भाई काय ना काय खरेदी केला आम्ही.
चला आता भाई, आता आपण काका खाज्याचे दोन पॅकेट द्या. एक पॅकेट खाजा द्या. शेंगदाण्याचं लाडूचे छोटं पॅकेट आहे. हा, छोट्यामध्ये किती पीस आहे ते? 9 पीस. आणि मोठ्यामध्ये किती असतात? मोठावाला एक द्या पॅकेट.
कोकम आहे ना तुमच्याकडे आता? कोकम आहे ना? कोकम काय ना? गोड पाहिजे काय?
कोकम घेतो.
गोड नाही, आपण जेवणात टाकतो ना.
भाई तू संसारिक बनतोय काय मित्रा? तू फुल संसारिक बनायला लागलाय आजकाल.
अरे अरे,
तयारी हे असे पिशव्या घेऊन फिरते, थोडे संसारिक झाल्यासारखं वाटायला लागलंय. हा, अजून ते सेकंड वाले काजू कुठले आहेत? 2 नंबरचे वरती वरती वरच्या रॅक मध्ये. हा, हारातले द्या ना ते एक पॅकेट. त्याच्या बाजूला ते तिखट आहेत का? द्या ना त्याच्या बाजूचे बाजूचे म्हणतो. हा, काजू म्हणजे भाई जीव की प्राण आहे आपला, काजू तर पाहिजेच पाहिजे. एंट्रन्स केलात ना इकडून, या पॉपकॉर्न वाला भैया आहे, मालवणी हॉटेल आहे. नाव काय?
कुडायचे.
कुडाळचे आहेत आता. मालवणी माणसं आहेत आपले.
विषय कोण आहे?
माझा एक फेवरेट आयटम आहे फणसाचे काप. काका, फणसाचे काप आहे? काप ते नाही, ते नाही, कापा वडी झाली.
ही बोलतोय काय?
काप दाखव. Yes, perfect. तुमच्याकडे काय बोलतात त्याला? आम्ही फणसाचे काप बोलतो. तळलेले असतात ना हे. हा, आम्ही काप बोलतो. म्हणजे फणस असतो ना आपला कापा फणस, तो असा कट करून त्याचे पीसेस फ्राय करतात. भाई, एक नंबर लागतो ते. ह्याचा काय माका समजत नाही, कधी असून ओरडता पॉपकॉर्न पॉपकॉर्न करता. कोण खाऊ घेतला एका पॉपकॉर्न का समजू नाही. एवढ्या जागा फिरून आलं. इकडे हर्षदचा मित्राचा स्टॉल आहे, सँडविच कॉर्नर. हा दाखवा मित्रा.
कॉर्नर आपला मित्र.
ते आल्यालात ना तुम्ही एंट्रन्सला आल्यावरती तुम्हाला हे सँडविच कॉर्नर आपल्या मराठी पोरग्याचं भाई सपोर्ट असतो तो, मराठी पोरग.
एंट्रन्सला आल्यावरच आहे.
त्याच्या बाजूला अजून एक आहे, अजून आपण ओळखीचा आहे.
आपलं ज्वेलर्स वाले आहेत आपल्या इथे एरियातले, त्यांचा मुलगा आहे बाई.
अच्छा, भाई कडक आपले
कोण बोलतो बाई मराठी माणसं धंदा नाही करू शकत बाई, बघा.
मराठी माणसं आहे. बॅक टू होम. चला, फायनली एवढी खरेदी झाली आणि आता घराकडे निघाले हो. हर्षद भाई सुद्धा आहे.
भाई भाई bhandup माकड आले, माकड आले.
हे माकड रे सड्डी चोर गँग. फायनली भाई, मग कशी ट्रॅफिक होती, आता ट्रॅफिकच गायब आहे आयशा गावात.
ट्रॅफिक होती, ट्रॅफिक गायब झालं.
येस, बाहेर सुद्धा दुकान आहे. बाहेर आलात ना, बाहेर सुद्धा दुकान बघायला भेटेल तुम्हाला. आतमध्ये पण दुकान आहे. भाई माकड बघ कसं आहे, उड्या मारतो रे भाई, जंपक जंपक जल्लो. सो चलो, आणि इकडे भाई गर्दीच गर्दी आहे, या विजिट करा. चला तर म्हणजे फायनल आता घरी पोहोचलेलो आहे आणि जे पाहिजे होतं ते शॉपिंग आपली झालेली आहे. म्हणजे पूर्ण बाजार शॉप्स जे आहेत त्या कोकणी बाजारामधले, म्हणजे कोकणी महोत्सवमधले, ते मराठी माणसाचेच आहेत. कारण खूप जणांचं असं मी ट्रोल ऐकलं आहे की बाया लोकांचे सुद्धा तिथे स्टॉल आहे, तर असं काय नाही आहे. मराठी माणसंसुद्धा त्याच्यामध्ये उद्योग आहे, जे प्रॉपर मालवणातून वगैरे सुद्धा ते लोक कुडाळवरून वगैरे, कुडाळ कणकवली त्या साईडून सुद्धा तिथले जे आहे आपले खास पदार्थ ते सेल करण्यासाठी इथे आलेले आहेत. तर असं नाही की ते भैयांचं आहे, ते मराठी माणसांचंच आहे. आणि तुम्हाला खूप सारं म्हणजे खाण्यासाठी सुद्धा वगैरे खूप सारे आयटम्स आहेत, तुम्ही रील्स बघू शकता, खूप सारे रील्स आलेले आहेत आता. तर आपण एवढं नाही, आपल्याला जे पाहिजे होतं ज्या मेन मेन गोष्टी, त्या गोष्टीसाठी आपण गेलो, पटापट त्या गोष्टी खरेदी केल्या एक, आणि पटकन आपला ऑफिसचा टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे आपण रिटर्न आलेला. आणि एक सीन असा झालेला आपला त्या व्हिडिओमध्ये की गर्दीमध्ये माईकचं बटन दाबलं गेलं, त्याच्यामुळे सीन काय आला, थोडा साऊंड जो आहे तो इको मोडमध्ये ऐकलेल, थोडा आजच्या पुरता मॅनेज करून घ्या, चेडवा तुमचं जसा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले मिनी ब्लॉग तुम्ही एन्जॉय करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. चला, thank you so much.